होता.
अरे मी चंद्रावर गेलतो.
चंद्रावर? आणि कसा गेला?
असं बसलो आणि बुईंग करणं गेलो बघ.
गोईंग करणं गेला का? आणि काय काय होतं तिथं?
अरे सगळीकडे दगड दगड होती.
पुन्हा काय झालं?
मला पण लागली की रे भूक.
मग खाल्ला असतं दगड गोट.
अरे मला बी राजा म्हणतात राजा. चांद मामा नेलं की त्याच्या घरी जेवायला आ, पट्ट्याला अंडा करी, मटन, चिकन, तुम्ही लावाय कांदा, मस्त जेवण झालं बघ. पोट भरून जेवलो.
चांदू मामा तुला अंडा करी दिली का?
मग
पुन्हा काय झालं? पुन्हा काय झालं?
अरे माझी बायको म्हणाली होती, धनी चंद्रावर गेल्यावर माझ्यासाठी चांदण्या तोडून आणा.
मग तो आणल्या का तुझ्या बायकोला चांगल्या तोडून?
मग थोड चालली की घाल खिशात, थोड चालली की घाल खिशात, असं चार खिशात टाच भरलं बघ.
पुन्हा काय झालं?
आ- अरे चंद्रावरून खाली बघायला लागलो, माझी टोपी खाली पडली की. इमान आलं की आडवं धरलं इमानाला, बुंग बुंग फिरवलं, बुंग बुंग फिरवलं आणि दिलं बघ टाकून आणि आलो बघ खाली. अरे माझं जाऊ दिलं, गावातली म- सगळी माणसं म्हणत होती सरजा दोन चार दिवस झालं बेपत्ता आहे.
अरे मी गेलतो समुद्रावर.
समुद्रावर? आणि आ- कसा गेला?
असा गेलो ती थेट खुपशी मारली ती नीट माशाच्या पोटात.
मेला बिला तर नाही ना?
अरे मला सरजा म्हणते सरजा काढला खिशातला चाकू आणि तरफेला पडलं बघ त्याच्या पोटात. आलो बाहेर, तवर आला दुसरा मासा, तवर आला दुसरा मासा, बसलो त्याच्या पाठीवर आणि ती नीट गेलो मग समुद्राच्या तळाला.
समुद्राच्या तळाला काय काय होत?
अरे झाड, झुडप, डोंगर, दर्या.
मग काय झालं?
अरे मला बी लागली की भूक.
खाल्लं असतं मिठाचं गोळ.
अरे मला बी सरजा म्हणते सरजा. घेतला तो खपा खपा मारली हवा, घेतली कढई, त्यात ओतलं पातेलं भर तेल, घे मासा की टाक, घे मासा की टाक. झक्कास मच्छी फ्राय केली बघ, पोट भरून खाल्ली.
अरे या राजाला फसवतो काय राजाला? तू- मग काय झालं?
तवर आला दुसरा मासा, बसलो त्याच्या पाठीवर, आलो बघ गावाकडं.
अरे या राजाला फसवतो काय राजाला? अरे तुझ्या बापानं समुद्राच्या तळाला मच्छी फ्राय केली का?
तुझ्या बापान चंद्राच्या चांदण्यातून खिशात घातल्या वैर. हा बघ दादा.
बघ दादा.